नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. पी एफ कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. पी एफ खातं ट्रान्सफर करणं झाले सोपे. अर्ज न पाठवता घरबसल्या फक्त पाच मिनिटात होईल काम. चला तर जाणून घेऊया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. पी एफ कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने नोकरी करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी आता पी एफ खाते ट्रान्सफर करण्याची प्रक्रिया अगदी सोपी केलेली आहे. ई पी एफ ओने बुधवारी जारी केलेल्या परिपत्रकानुसार काही प्रकरणामध्ये पी एफ खाते हस्तांतरणासाठी जुन्या किंवा नवीन कंपनीकडून ऑनलाईन अर्ज पाठवण्याची आता गरज भासणार नाही. ई पी एफ ओने पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जारी केलेल्या परिपत्रकानुसार पी एफ खाते ट्रान्सफरसाठी जुन्या किंवा नवीन कंपनीकडून ऑनलाईन अर्ज पाठवण्याची गरज भासणार नाही. म्हणजेच कर्मचारी आता स्वतः अकाउंट ट्रान्सफरसाठी क्लेम करू शकणार आहे आणि खात्यातून ऑनलाईन पैसेही ट्रान्सफर करण्याची सुविधा देखील आता मिळणार आहे. या नवीन निर्णयाचा कुणाला होणार फायदा, चला तर जाणून घेऊया. ज्या कर्मचाऱ्यांचा यू ए एन नंबर हा दोन हजार सतरा नंतर दिलेला असेल आणि तो यू ए एन आधार क्रमांकाशी जोडलेला असेल तर त्या कर्मचाऱ्याला फायदा होणार आहे. वेगवेगळे यू ए एन क्रमांक असतील परंतु एकच क्रमांक आधारशी जोडलेला असेल तरीही या क्रमांकासाठी ही सुविधा घेता येणार आहे. परिपत्रकानुसार आता कर्मचारी भविष्य निर्वाह निधी ट्रान्सफरसाठी आता थेट दावाही करता येणार आहे.